नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. खऱ्या अर्थानं काल बीड जिल्ह्याच्या समीकरणं घडली आणि त्या समीकरणाच्या माध्यमातून बीड जिल्हा काल दुमदुमला. त्या दुमदुमलेल्या बीड जिल्ह्यात अनेक अशा प्रकारच्या बिरबलच्या रेषा ओढण्यात आल्या की ज्या बिरबलच्या रेषेने विकास पर्व काय असतो, विकासाची भूमिका काय असते आणि विकासाच्या माध्यमातून जनतेत काय संदेश देता येतो याची खरीच आख्यायिका आणि खऱ्या अर्थाचं वर्तुळ काल आष्टी तालुक्यात गिरवण्यात आलं. वास्तविक पाहता राजकारणाचा जो समीकरण आहे, राजकारण जे विषय आहे, राजकारणाच्या माध्यमातून समाजसेवा जी उद्दिष्ट समोर ठेवून लोकशाही आम्हाला अंमलात आणण्यात आली होती, त्या लोकशाहीच्या माध्यमातून काल बरीच समीकरणं त्या आष्टीमध्ये निर्माण झाली. जरी आष्टीमध्ये काल कलगी तुरा चालला असेल, ज्या एकमेकाला शाब्दिक टोले दिले असतील, शिवगामिनीपासून तर देवेंद्र बाहुबलीपर्यंतचा विषय जरी गेला असेल तरीही याच्यातला मूळ विषय मात्र विकास आहे. वास्तविक पाहता काल ज्या पद्धतीने मुख्यमंत्र्यांनी स्वतःच्या हजेरीमध्ये खुंटेफळ सिंचन प्रकल्प म्हणजे आष्टी उपसा सिंचन प्रकल्पाची काल भूमिपूजन केलं आणि या भूमिपूजनाच्या माध्यमातून आष्टी तालुक्यातील हजारो हेक्टर जमीन ही ओलिताखाली आणण्याचा प्रयोग, ज्या पद्धतीने मुख्यमंत्री त्या कार्यक्रमाला हजेरी लावून ज्या पद्धतीने सामाजिक भूमिका आपली मांडत होते, राजकीय भूमिका याच्यात दिसल्या कमी, फक्त राजकीय भूमिकेत दिसले दोनच कॅरेक्टर आणि त्या दोन्ही कॅरेक्टरनं एकमेकाची चांगल्या पद्धतीने कलगी तुऱ्याच्या माध्यमातून आपल्या आपल्या पद्धतीचा समाचार घेतला. पण वास्तविक स्वरूपात या कलगी तुऱ्यापेक्षा आपल्या मतदारसंघामध्ये किंवा आपल्या भूप्रदेशामध्ये काय नवे प्रयोग करता येतील याकडे यांनी जर लक्ष दिलं असतं ना, तर कदाचित हा संदेश खऱ्या अर्थानं पंतप्रधान मोदींचा खरा संदेश जनतेपर्यंत गेला असता. जेव्हापासून या एनडीएचं सरकार या भारताचं प्रतिनिधित्व करत आहे आणि या एनडीएच्या सरकारच्या माध्यमातून ज्या काही उपाययोजना किंवा ज्या योजना या जनतेसाठी राबवल्या जात आहेत त्याची ही प्रचिती. वास्तविक परिस्थितीमध्ये जेव्हा हा जो प्रकल्प आहे तो प्रकल्प केंद्र शासनाने लष्कराच्या दावणीला बांधला होता. तत्कालीन संरक्षण मंत्री जॉर्ज फर्नांडिस यांनी हा विषय हे 40 गावं लष्कराच्या छावणीसाठी आरक्षित केले होते आणि याचं पुनर्वसन दुसरीकडे करण्याचा प्रयत्न, परंतु गोपीनाथरावजी मुंडे आणि प्रमोद महाजनांसारखे दूरदृष्टी नेतृत्व त्यावेळेस पुढे आले आणि या सगळ्या आष्टी तालुक्यातला हा भाग माझ्या व्यक्तिगत जीवनाचा भाग म्हणून यांनी जॉर्ज फर्नांडिसला विनंती करून हा विषय, छावणीचा विषय टाळला.
आणि ज्या पद्धतीनं आज भीमा कृष्णा खोऱ्यातलं पाणी या आष्टी तालुक्याला मिळणार आणि या आष्टी तालुक्यातला खरा प्रश्न म्हणजे ऊसतोडीचा. आज कितीतरी लोक या आष्टी तालुक्यातून स्थलांतरित होऊन ऊसतोडीसाठी बाहेर राज्यात जातात, परंतु या सगळ्या गोष्टीला कुठेतरी फाटा मारण्यासाठी आणि या लोकांच्या हाताला स्वघरी रोजगार मिळवून देण्यासाठी जे प्रयत्न, प्रामाणिक प्रयत्न सुरेश धसांनी केलेत ना, ते खरंच कौतुकास्पद आहे. यालाच म्हणतात बिरबलची रेषा. आणि काल ज्या पद्धतीचं उद्गार सुरेश धसांच्या तोंडातून निघालं, मी असो किंवा नसो, पण येणाऱ्या काळात भाजपचा आमदार हा आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करील याची ग्वाही आणि याची भविष्यवाणी ज्या पद्धतीने केली ना, ती याच कामाच्या बेसवर. खऱ्या अर्थानं या पद्धतीनं कामाची मोठ बांधणी प्रत्येक आमदारांनी केली पाहिजे. पाचीच्या पाची आमदार त्या ठिकाणी उपस्थित होते आणि यांच्या उपस्थितीत तयार केलेली ही शृंखला खऱ्या अर्थानं महाराष्ट्रासमोर एक चांगलं द्योतक आहे. खऱ्या अर्थाने हा विकासाचा जो उपक्रम आहे तो सर्वसामान्य जनतेच्या विकासासाठी आहे. कलगीतुरे तर राजकारणात होत राहतील, कलगीतुरेच्या शिवाय राजकारणात मजा नाही. ज्या पद्धतीने एखादी साडी असते त्याला झालर जर चांगली डिझाईन पाहिजे असेल ना, तर ती साडी अजून उठून दिसते. तसा राजकारणाचा आणि सभांचा हा कलगीतुरा विषय होता, परंतु या सभेच्या माध्यमातून जे काही संदेश या जिल्ह्याला मिळाले ते जिल्ह्याचे संदेश खूप महत्वाचे आणि सगळ्यात अनमोल ठरणारे विषय होते. ज्या पद्धतीने सुरेश धसांनी मच्छिंद्रगडाचा विकास हा विषय हाती घेतला, म्हणजे विकासासोबत अध्यात्माची झालर या मतदारसंघाला दिली आणि सोबत गोदावरी खोऱ्यातलं पाणी 4 TMC पाणी हे माझ्या शिरूर आणि पाटोदा मतदारसंघाला मिळावं, तालुक्याला मिळावं असा प्रयत्न मुख्यमंत्र्यांसमोर मांडला. खऱ्या अर्थानं हीच खरी कवायत आहे त्या जनप्रतिनिधींची, आमदारांची. कारण की सर्वसामान्य माणसाची नाळ जर आम्हाला ओळखता आली, सर्वसामान्य माणसाचे प्रश्न आम्हाला ओळखता आले, तर खऱ्या अर्थानं सामाजिक विकास आणि ज्या पद्धतीची आम्हाला आमच्या पंतप्रधानांना अपेक्षित जो विषय आहे तो खऱ्या अर्थानं सार्थकी होतो. आज खऱ्या अर्थानं या सगळ्या गोष्टीची ज्या पद्धतीनं टिप्पणी करताना मुख्यमंत्री म्हणाले की आधुनिक भगीरथ म्हणून आता सुरेश धसांना संबोधले जाईल. खऱ्या अर्थानं विकासाचा हाच भगीरथ पुढच्या काळामध्ये अजून काय आपल्या आष्टीसाठी नवीन नवीन उपाययोजना आणतो आणि इतक्या वादंगाच्या काळात सुद्धा आपल्या जनतेचा विश्वास आणि आपल्या जनतेचा विकास हा ध्यास ठेवून ज्या पद्धतीची कवायत सुरेश धसांनी सध्या सुरू आहे ना, त्याला खराच कौतुकाची थाप आणि सर्व जनतेकडून आभार. नमस्कार.